नमस्कार मंडळी, आवाज तुम्ही ऐकताय पण हा इतका कुरकुरीत आवाज आहे तरी कशाचा? तर आज आपण सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी किंवा मग दुपारच्या जेवणासाठी बनवता येईल असे कुरकुरीत पौष्टिक गव्हाच्या पिठाचे पेपर डोसे बनवले. सोबतच सांबर न बनवता एक वेगळं कॉम्बिनेशन बनवलंय आणि हे कॉम्बिनेशन भन्नाट लागतं. तर सर्वप्रथम आपण डोस्यांचं बॅटर करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. हलक्या हाताने पीठ दाबून वाटीमध्ये भरायचं, खूप दाबून भरायचं नाही. सारख्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि दोन चमचे बेसन पीठ. रव्याने डोसे मस्त कुरकुरीत होतात, बेसनाने छान खमंगपणा येतो आणि हलके फुलके होतात. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि अर्धा चमचा साखर घालायची. साखर घातल्याने डोस्यांचा रंग अप्रतिम येतो. झाकण लावून मिक्सरला एकदा वाटून घेऊया, म्हणजे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव होईल. आता यामध्ये सारख्याच वाटीने अर्धी वाटी ताजं दही घालायचं, खूप आंबट दही घ्यायचं नाही. त्यानंतर एक वाटी पाणी घेतलेलं आहे, यामधील अर्ध पाणी आधी घालायचं, एकजीव करायचं, मिक्सरला वाटायचं. त्यानंतर उरलेलं अजून अर्ध पाणी सुद्धा यामध्ये घालायचं आणि बॅटर तयार करायचं. संपूर्ण एक वाटी पाणी घालून इथे बॅटर तयार केले. या पद्धतीचं झालेलं आहे. अजून डोस्याच्या बॅटरसारखी कन्सिस्टन्सी आलेली नाही, म्हणून अजून मी अर्धी वाटी पाणी घालते आणि वाटून घेईल. आणि गरज वाटल्यास मी अजून यामध्ये अर्धी वाटी पाणी घालणार आहे. गहू आणि रव्याच्या क्वालिटीनुसार पाणी थोडंफार कमी जास्त लागू शकतं. तर परफेक्ट असं फ्लोई कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. डोस्याच्या बॅटरच्या थिकनेस जशी असते तसंच हे बॅटर आहे. एकूण मला दोन वाट्या पाणी लागलेलं आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंत. दोन तीन मिनटं हे बॅटर फेटून घेऊया. या पद्धतीची कन्सिस्टन्सी आहे. मुरल्यानंतर हे थोडंसं अजून सैलसर होतं. दोन तीन मिनटं छान फेटून घेतलं. आता झाकून पंधरा मिनटं मुरण्यासाठी ठेवूया. आपलं बॅटर मुरतोय तोपर्यंत सोबत खाण्याचा पदार्थ बनवूया. तर तेल गरम केलंय, त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे छान फुलल्यानंतर एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. सोबतच ठेचून घेतलेलं आलं लसूण किंवा आलं लसूण पेस्ट सुद्धा घालू शकतात. आता कांदा आपण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, खूप जास्त ब्राऊन करायचा नाही. कांदा इथे छान असा परतून घेतला. आलं लसूण सुद्धा मस्त परतलं गेलंय. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो लहान असेल तर दोन घेतले तरीही चालेल. आता मसाले लगेच यामध्ये घालायचे. तर एक चमचा धणेपूड, पाव चमचा हळद, त्यानंतर आवडीनुसार चवीनुसार लाल तिखट इथे मी एक चमचा घातलाय, अर्धा चमचा गरम मसाला पावडर. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं आणि टोमॅटो छान शिजेपर्यंत मंद आचेवर हा मसाला परतून घ्यायचा. छान तेलसुद्धा सुटेल आणि मसाल्यांचे फ्लेवरसुद्धा छान रिलीज होतील. तुम्हाला वाटेल की थोडंफार करपेल तर एक दोन चमचे पाणी घातलं तरीही चालेल. छान असा मसाला परतून घेतला, तेल सुटलेलं आहे. इथे मी चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून गार करून साल काढून असे मॅश करून घेतले, जाड बारीक फोडी करून घेतल्या.
छान असं एकजीव करून घ्यायचं. बटाट्याची पिवळी भाजी किंवा सांबर आपण डोस्यांबरोबर नेहमी खातो, पण एकदा हे ट्राय करा, अप्रतिम लागतं. चवीनुसार मीठ घालून एकजीव करायचं आणि आता आपल्याला सांबरच्या कन्सिस्टन्सीसारखी पातळ भाजी करायची डोस्यांसोबत खाण्यासाठी. तर ग्रेव्ही करण्यासाठी यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारण दीड ग्लास इतकं मी पाणी घालते. तुम्हाला किती दाटसर किंवा सैलसर हवं आहे त्यानुसार पाणी घालू शकतात. पाणी गरमच घाला, शक्यतो गार पाणी घालू नका. तर मीठ आपण आधीच घातलेलं आहे. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मंद आचेवरती एक पाच ते सात मिनिटं ही भाजी मस्त उकळून घ्यायची. भन्नाट लागते डोस्यांसोबत. तर इथे उकळून घेतलेली आहे चमचमीत आपली बटाट्याची भाजी तयार आहे, जी डोस्यांसोबत खाल्ली जाते आणि चवीला मस्त लागते. आपली भाजी होत होती तोपर्यंत बॅटरसुद्धा मस्त मुरलेला आहे आणि कन्सिस्टन्सी बघा, तर रवा आणि पीठ छान मुरल्यामुळे मस्त फ्लोई झालेलं आहे आणि एक छान अशी कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे या पद्धतीची. या स्टेजला तुम्हाला दाटसर वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. यामध्ये अर्धा लहान चमचा आपल्याला सोडा घालायचा आहे. सोडा नसेल तर तुम्ही थोडासा इनोसुद्धा घालू शकता. खूप जास्त घालू नका, चमचा अगदी लहान होता, किंवा मग पाव चमचा सोडा घातला तरीही चालेल. आणि व्यवस्थित एकजीव करायचं. याने आपले डोसे छान फ्लफी, जाळीदार, हलके फुलके होतात. बॅटर आपलं तयार आहे. डोसा तवा छान गरम केला, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर त्यावर पाणी शिंपडायचं आणि एखाद्या कॉटनच्या कापडाने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे. असं केल्याने डोसा तव्याचं टेम्परेचर मेंटेन होतो, डोसा व्यवस्थित स्प्रेड करता येतो आणि आपला तवासुद्धा ग्रीस होतो, म्हणून आपल्याला जास्त तेल वगैरे वापरण्याची गरज पडत नाही. तवा छान गरम आहे, गॅस मंद करायचा. बॅटर एकदा तळापासून छान मिक्स करायचं आणि डोसा किती लहान मोठा करायचा त्यानुसार बॅटर घालायचं. नेहमीचा डोसा स्प्रेड करून घेतो तसाच हा डोसासुद्धा पसरवून घ्यायचो. परफेक्ट असा जाळीदार फ्लफी डोसा तयार होतो, कुरकुरीत होतो. तव्यावर घातल्या घातल्याच बघू शकतात, थोडासा सोडा घातला त्यामुळे छान अशी जाळी सुटली, फ्लफी झालेला आहे, स्पॉन्जीसुद्धा आपल्याला दिसतोय. मध्यम आचेवर कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा. थोडासा ड्राय वाटला की तेल घालायचं, ही तुमची चॉईस आहे, तेल नाही लावलं तरीही चालेल, पण छान डोसा शायनी दिसतो, सोबतच मस्त क्रिस्पी होतो. आता मध्यम ते मोठ्या आचेवर छान ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तुम्हाला किती क्रिस्पी हवा आहे त्यानुसार. नेहमीचे डोसे भाजण्यासाठी जितका वेळ लागतो तितक्याच वेळेमध्ये होतात. अगदी कमीत कमी वेळेत डोसे तयार होतात. परफेक्ट कुरकुरीत असा डोसा झालेला आहे. खाल्ल्यानंतर कळतसुद्धा नाही गव्हाच्या पिठाचा इतका जबरदस्त लागतो. आता उरलेले डोसेसुद्धा याच पद्धतीने तयार करून घेऊया. तर तर पुढचेही डोसे करताना तवा जर जास्त गरम झाला असेल तर एकदा ओल्या कपड्याने पुसून घ्यायचा, म्हणजे तव्याचं टेम्परेचर मेंटेन होतं आणि डोसा व्यवस्थित पसरवला जातो. तवा जर खूप गरम असेल ना तर डोसा सरफेसला व्यवस्थित चिकटत नाही आणि छान कुरकुरीत होत नाही. सगळेच डोसे आता या पद्धतीने तयार करून घेणार आहे. मंद ते मध्यम आचेवर भाजून घ्यायचे. गरजेनुसार तेल, तूप, बटर तुम्ही लावू शकतात. एकूण एक डोसा परफेक्ट कुरकुरीत होतो. आपण तयार केलेल्या मिश्रणामध्ये साधारण नऊ ते दहा असे मोठ्या आकाराचे डोसे तयार होतात.
तर सगळे डोसे या पद्धतीने तयार करून झालेले आहे. एकूण एक डोसा मस्त क्रिस्पी पातळ झालेला आहे आणि तयार झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटंही हे डोसे असेच कुरकुरीत राहतात. खाताना अजिबात चिवट किंवा वातड लागत नाही. या बटाट्याच्या भाजीसोबत हिरव्या चटणीसोबत एकदा तुम्ही हे डोसे नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या नातेवाईकांना मित्रपरिवारामध्ये सुद्धा या रेसिपी शेअर करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी Aarti's Recipe Marathiला यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करून घ्या. अजून काही गोष्टी जाणून घेण्यासाठी तुम्ही मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकतात. परत भेटते अशाच एक झटपट छानशा खमंग कुरकुरीत रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.